अल्पावधीतच ग्राहकांची मनं जिंकणाऱ्या रोकडे ज्वेलर्सच्या ग्राहकांची संख्या दिवसेंदिवस सातत्यानं वाढतच आहे. यातच ग्राहकांची मागणी पाहता रोकडे ज्वेलर्सची सहावी शाखा सुरू केली जात आहे. nagpurच्या हिंगणा इथं रोकडे ज्वेलर्सच्या सहाव्या शाखेचा शुभारंभ गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर केला जाणार आहे.
ग्राहकांचा प्रत्येक सण खास बनवणाऱ्या रोकडे ज्वेलर्सनं हिंगणा परिसरातील नागरिकांचा गुढीपाडवा देखील खास करण्याचा निर्णय घेतलाय. रोकडे ज्वेलर्स आपल्या सहाव्या शाखेचा शुभारंभ गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर हिंगण्यात करणार आहे. चार हजार चौरस फूट क्षेत्रात पसरलेल्या या शाखेत सोनं, चांदी, हिरे, प्लॅटिनमचे दागिने उपलब्ध असतील. याशिवाय या शाखेत नऊ ते अकरा एप्रिल दरम्यान सोने, चांदी आणि प्लॅटिनमच्या दागिन्यांवर पंचवीस टक्के तर हिऱ्यांच्या दागिन्यांच्या घडणावळीवर शंभर टक्के सूट दिली जाणार आहे. याबाबत रोकडे ज्वेलर्सचे संचालक भैयाजी रोकडे, वंदना रोकडे, राजेश रोकडे, सारंग रोकडे, अनामिका रोकडे, संस्कृती रोकडे आणि पारस रोकडे यांनी माहिती दिली.
अ, नक्कीच ऑफर तर राहील, फक्त ती आमची हिंगणा ब्रांचलाच राहील. या ब्रांचला त्या दिवशी जे पण खरीददारी करतील आणि ओपनिंग एक दिवसाचं नाही, तीन दिवसाचं आहे, नऊ, दहा, अकरा या तीन दिवसात जे पण खरीददारी जे कोणी येतील या दुकानात त्यांना मजुरीमध्ये पंचवीस टक्के डिस्काउंट मिळेल. हे एक स्पेशल ऑफर आहे, कारण ऑलरेडी रोकडे ज्वेलर्स रिझनेबल रेटसाठी प्रसिद्ध आहे. त्याच्यातही डिस्काउंट म्हणजे खूपच लो प्राईस होईल आणि चांगल्या रेटमध्ये कस्टमरला मिळेल. आणि आताही सोन्याचे भाव जे वाढत आहेत त्याच्यामुळे माझा एकच सल्ला राहील की मागच्या वर्षी जर तुम्ही बघितलं गुढीपाडवाला अठ्ठावन्न हजारचा रेट होता, यावेळेस एकाहत्तर हजार आहे, तर पुढच्या वर्षी एक्क्याण्णव हजारांनी खरेदी करण्यापेक्षा आताच केलेली खरेदीदारी कधीही चांगली.